नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधू सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1099 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. अष्टिकारांच्या सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 442 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 233 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3910 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. चिमूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मर्केट डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मंगळपेठ शिलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1877 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2495 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3871 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4026 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1230 क्विंटलची, कमीत कमी दर 3920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4092 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल.
निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1888 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4016 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4181 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2764 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4212 रुपये क्विंटल. वरोरा खांबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 134 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3860 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 347 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3924 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1650 क्विंटलची, कमीत कमी दर 3510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3845 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 254 क्विंटलची, कमीत कमी दर 3740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3905 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4070 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 295 क्विंटलची, कमीत कमी दर 3660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 744 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 850 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1158 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4713 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4210 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 5009 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 102 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4161 रुपये क्विंटल.
लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 16,667 क्विंटलची, कमीत कमी दर 3551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4177 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 294 क्विंटलची, कमीत कमी दर 3111 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4171 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 970 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 805 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4070 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 965 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 204 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 9045 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3976 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4102 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 270 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 1724 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4135 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4985 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 750 क्विंटलची, कमीत कमी दर 3075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4051 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 1117 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 540 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल.